मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत प्राचीन काळातील आंब्रेश्वर मंदिर आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ येथे भरणारी जत्रा.
कैसे ये? साडेसातशे रुपये सांगतोय.
घेते
हा, घेते ना, कमी करून दिलं तर घेते, बघू.
तर आपल्या Devgadcharaja परिवारातील काही सदस्य मिळालेत. तर काकी, कसं वाटलं अंबरनाथची जत्रा फिरून?
खूप छान वाटली जत्रा. आणि आम्ही दरवर्षी येतो, आम्ही इथंच राहतो उल्हासनगरमध्ये.
आणि तुम अच्छा, तुमचं नाव काय काकी?
जयश्री विजय सपकाळ.
ओके.
तर मंडळी, फिरता फिरता बघा आम्हाला काय भेटलंय. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे फ्रेम्स आणि मूर्त्या बघायला मिळतात, ज्या वॉल फ्रेम्स आहेत आणि बाकीच्या मूर्त्या वगैरे पण खूप सुंदर आहेत. गणपती बाप्पाची मूर्ती आहे, खूप सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी पाहायला मिळतात अंबरनाथच्या जत्रेमध्ये.
आणि त्याचबरोबर आज आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन सुद्धा आहे, तर त्याबद्दल काका तुम्ही काय माहिती द्याल?
नमस्कार, मी अरुण वामन जाधव, महास्वराज्य सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहे. आज महिला दिन आहे, जागतिक महिला दिन आहे, आठ मार्च आहे, अगदी बरोबर आहे. हा आठ मार्च आपण हल्ली हल्ली आता साजरा करायला लागलेलो आहोत काही वर्षापूर्वी. पण मी तुम्हाला छाती ठोकून सांगेन, मला गर्व आहे माझ्या राज्याचा, माझा गर्व आहे मला महाराष्ट्राचा. या राजांनी खूप वर्षापूर्वी सोळाशे.
तर हे बघा, इथे मम्मी शॉपिंग करते आणि अडीच तास झाले जवळजवळ आम्ही फिरून, तरी मम्मीची काही शॉपिंग संपत नाही इथे. आणि बघा, जत्रा खूप भारी अशी मस्तच भरली आहे जत्रा अंबरनाथची.
नथ आहे, मंगळसूत्र आहे, छान छान आहे नेकलेस.
आणि बरंच काय काय शॉपिंग केली बघा, दोन पिशव्या ऑलरेडी झाल्या, अजून पिशव्या वाढण्याची सं शक्यता आहे.
आणि दादाला सपोर्ट करा खूप सारा.
आणि व्हिडिओज बघताय ना आपले आपले व्हिडिओ बघताय ना तुम्ही पण?
सगळं चांगलं असतं तुमचा.
धन्यवाद धन्यवाद ओळख दाखवली त्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी vedangpawar Devgadcharaja यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या व माझ्या परिवाराकडनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे आंब्रेश्वर इथे, जे अंबरनाथमधील खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि तिथेच आलेलो आहे आज आपण. जत्रा असते दरवर्षी, तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जत्रेला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि जत्रेमध्ये काय काय असणार आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळणार आहे. तर ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा आणि एन्जॉय करत राहा. तर चला आता भेटूया. आता आपण स्टेशनला पोहोचलो आहे, अंबरनाथ स्टेशनला, आणि आता आपण जत्रेमध्ये जाऊन भेटूया. तर चला, पहिला आपण भोलेनाथांचं दर्शन घेणार आहोत आणि नंतर आपण जत्रा एक्सप्लोअर करणार आहोत. तर ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा, भेटूया चला.
आणि इथून आपण जत्रेला सुरुवात करतोय आणि सुरुवातीलाच बघा आपल्याला वुलनचे तोरण बघायला मिळत आहेत, जे आपण दिवाळीला वगैरे डोअरवरती लावत असतो, हँग करत असतो. मस्त मस्त असे सुंदर सुंदर आहे बघा, इथे पण वरती पण आहे आणि त्याचबरोबर खाली पण खूप व्हरायटीज बघायला मिळतात बघा. आणि या बाजूला आपल्याला बांगड्या बघायला मिळत आहेत आणि मम्मी पण बघा खूप आवडीने बांगड्या वगैरे शॉपिंग करत असते आणि खूप व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, बांगड्या, नेकलेस, इयरिंग्सपासून सर्व अवेलेबल आहे. आणि तुम्ही पण येत आहे तर खूप भारी आहे अंबरनाथ एक्सप्लोअर करण्यासाठी जत्रा खास करून. आणि खूप व्हरायटीजमध्ये आपल्याला इकडे छोटे मोठे वस्तू मिळत असतात.
आणि या ठिकाणी मम्मीने वाटतं दोन जोडी विकत घेतल्या आहेत तिच्या मनपसंतीच्या. आणि कधी वाटलं पण नव्हतं की इतकी सोपी पद्धत काढतील भाजी चिरण्यासाठी. बघा किती सोपी पद्धत आहे भाजी चिरण्यासाठी. जर तुम्ही पण येताय अंबरनाथच्या जत्रेमध्ये तर नक्की या काकांकडून हंड्रेड रुपीजमध्ये फक्त हे भेटून जाईल तुम्हाला. आणि ह्या ठिकाणी बघा सकाळी पहाटे पहाटे मस्त शंकर भगवानची पूजा अर्चा केलेली आहे आणि मस्त हार वगैरे घालवून पूजा वगैरे करून ठेवली आहे बघा. आणि आता थोड्याच वेळात इथे आरती पण आहे. आणि इथे तर बघा साक्षात शंकर भगवानच अवतरलेत पृथ्वीवर प्रसाद वाटण्यासाठी असं वाटतंय. आणि खूप सुंदर असा देखावा केलेला आहे बघा. शंकराची पिंड, त्याचबरोबर शंकर भगवानाचा जो पोशाख आहे तेच घालून प्रसाद वाटण्याचा प्रयत्न केलाय बघा. आणि ह्या ठिकाणी हे समाजसेवक मंडळ लाखो भाविकांसाठी पाण्याची सोय करून देते. एक आगळा वेगळा उपक्रम ह्या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळतोय बघा. तर या आता हळूहळू पुढे जाऊया आणि पुढे बघूया. हे बघा इथे लहान मुलांची खेळणी पाहायला मिळत आहेत. भरपूर अनेक प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात या ठिकाणी. आणि त्याचबरोबर इथे कंटी देखील पाहायला मिळते बघा. भरपूर प्रकारचे कंटी वगैरे आहेत, हार आहेत, तोरणे आहेत जे आपण दाराला लावतो दिवाळी दसऱ्याला, ते पण बघायला मिळतात या ठिकाणी. आणि जत्रा म्हटलं तर गेम्स तर झालेच आणि व्हायलाच पाहिजे. तर बरेच प्रकारचे गेम्स बघायला मिळतात आणि तेच मी तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. आणि जत्रेमध्ये आल्यावर अनेक खेळ पाहायला मिळतात आपल्याला, पण हा खेळ बऱ्याच दिवसांनी पाहतोय मी. आणि किती लहान मुलगी आहे बघा, एक एक पाय कसा रशीवर हळूहळू हळूहळू टाकून रशीवर पुढे पुढे चालत येते. आणि ह्या ठिकाणी बघा लहान असल्यापासूनचे माझे सर्व फेवरेट फ्रूट्स मला बघायला मिळत आहेत. बऱ्याच दिवसांनी मी जत्रेमध्ये हे फ्रूट्स बघतोय. आणि लाल कैरी शाळेत लास्टला खाल्लेली, त्यानंतर आज खाणार आहे मी. आणि चिंच वगैरे तर माझे खूप जास्त फेवरेट आहेत. तर या आता घेऊया आपण.
बडा खिलौना लो सत्तर रुपया सत्तर रुपया काय पण घ्या कुठले पण घ्या सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपया सत्तर रुपया सत्तर रुपया सत्तर रुपया बडे से बडा खिलौना लो सत्तर रुपया सत्तर रुपया काय पण घ्या कुठले पण घ्या सत्तर रुपये सत्तर रुपये.
आणि या ठिकाणी बघा शंकराची पिंडी वगैरे बघायला मिळते. खूप सुंदर असे रुद्राक्ष, शंकराचे पिंड, त्याचबरोबर शंख, रुद्राक्षांची माळा वगैरे बघायला मिळत आहेत. भरपूर अनेक प्रकारचे स्टॉल आहेत. तर मंडळी तुम्ही पण अंबरनाथच्या जत्रेमध्ये यायचा प्लॅन करत असाल तर बरेच असे स्टॉल आहेत जिथे आपल्याला खूप छान अशी सोय मिळून जाते. जसं की पाणी असो, राजगिऱ्याचे लाडू असो, त्याचबरोबर ज्यूस असो, लिंबू पाणी असो आणि बरेच प्रकारचे स्टॉल असतात जे भाविकांची मदत करण्यात दंग असतात अंबरनाथच्या जत्रेत जेव्हा महाशिवरात्रीचा दिवस असतो आणि खूप छान वाटतं. जसं मी आता सांगितलं तर इथे पण बघू शकता तुम्ही खानदेश मित्रमंडळ यांच्याकडनं राजगिऱ्याचे लाडू वाटप हा आगळा वेगळा असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे.
तर हे बघा, इथे पण खूप छान असा उपक्रम राबवलाय पाणी वाटपाचा. आणि काका काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जत्रा आहे आणि तुम्ही खूप छान असा उपक्रम राबवता इथे पाणी वाटप आणि भाविकांसाठी खूप छान असा उपक्रम आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
आमचे कुणबी सेवा संघ अंबरनाथ, आमचे हे अध्यक्ष अरुण जाधव साहेब आमचे मित्र आणि मी संदीप विषे,
हा ओके, नमस्कार काका, नाव काय तुमचं?
अरुण जाधव, अरुण वामन जाधव.
अरुण. आणि काका तुमचं?
संदीप विषे.
ओके, तर काय सांगाल आपल्या महाशिवरात्र उत्सवाबद्दल?
तर दरवर्षीप्रमाणे आपलं हे सातवं वर्ष आहे. महाशिवरात्रीनिमित्त आपण पाणी वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी करत असतो. इथे भरपूर गर्दी असते, लोकांना जवळपास पाण्याची कुठेही सोय नाही आहे. तर काय एवढ्या गरमीच्या वेळेत त्यांना पाण्याची खूप नितांत गरज असते. अशा माध्यमातून आपण ह्या कुणबी सेवा संघाच्या माध्यमातून आपण पाणी वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी करत असतो.
आणि जत्रा ही किती दिवस असते?
कालपासून म्हणजे एक दिवस अगोदरपासून चालू होते आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवसापर्यंत चालू.
अच्छा, आणि किती प्रमाणात भाविक या जत्रेत येत असतात?
लाखोच्या वर.
लाखो लोक इथे उपस्थित असतात.
लाखोच्या भारत लोक इथे येत असतात, भाविक येत असतात सांगतायत.
हो हो,
तर धन्यवाद काका, खूप भारी पाणी वगैरे ठेवले तुम्ही त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि त्याचबरोबर आज आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन सुद्धा आहे, तर त्याबद्दल काका तुम्ही काय माहिती द्याल?
नमस्कार, मी अरुण वामन जाधव, महास्वराज्य सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहे. आज महिला दिन आहे, जागतिक महिला दिन आहे, आठ मार्च आहे. अगदी बरोबर आहे. हा आठ मार्च आपण हल्ली हल्ली आता साजरा करायला लागलेलो आहोत काही वर्षापूर्वी. पण मी तुम्हाला छाती ठोकून सांगेन, मला गर्व आहे माझ्या राज्याचा, माझा गर्व आहे मला महाराष्ट्राचा. त्या राजांनी खूप वर्षापूर्वी सोळाशे तीस पासून त्यावेळेस जन्माला आले, त्यापासूनच परस्त्री माते समान आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा मातेंचा भगिनींचा त्या ठिकाणी त्यांनी सत्कार केले, साडी साडी चोळी दोन शिका त्या ठिकाणी सत्कार केलेला आहे, त्यांचा आदर राखलेला आहे. आणि या ठिकाणी एक मोठा आदर्श म्हणून आपण तो पूर्वीपासून जागतिक महिला दिन आहे तो आजच साजरा व्हायला लागला आहे, पण तो पूर्वीपासून माझ्या राजाने साजरा करायला सुरुवात केलेली आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तो हा पुढे चालूया. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
आणि त्याचबरोबर इथे आपल्यासोबत आहेत भालचंद्र भोईर प्रतिष्ठान अंबरनाथ, त्यांचेच अध्यक्ष आहेत. तर काका तुम्ही काय सांगाल, आपल्या आज महिला दिन आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
महिला दिन म्हणजे खरं म्हणजे तुम्हाला आठवत असेल की महिला दिन हा एक दिवसाचा नसतो. तीनशे पासष्ट दिवस आपल्या आयुष्याची जेवढी वर्षे असतात ते संपूर्ण म्हणजे आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये महिला दिन हा रोज असतो. कारण आपली सुरुवात आपल्या आईपासून होते.
बरोबर.
आपली सुरुवात मग आपली आई आणि आपला शेवट मग आपली आई. हेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं की बाकी काही लोकांनी, राजांनी आपल्या स्वतःसाठी महाल बांधले, पण शिवाजी महाराजांनी आपल्या आईसाठी व आपल्या सर्व स्वराज्य जननीसाठी आपल्याला स्वराज्य बनवून दिलं. याच्यावरून आपल्याला समजतं की जागतिक महिला दिन हा फक्त एक दिवसाचा नाहीये, तीनशे पासष्ट दिवस झालेले आहेत, तीनशे पासष्ट वर्ष झालेले आहेत. तेव्हापासून शिवाजी महाराजांनी आपल्याला तेच शिकवलं की जागतिक महिला दिन हा रोजचा आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की झाशीची राणी असो, कोणत्याही आजपर्यंत आपल्याला स्त्रिया असं आपल्या महा आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी उत्कृष्ट कार्य, उत्कृष्ट संतती आपल्या महाराष्ट्राला दिलेली आहे, ते सगळ्या महिला या मोठ्या आहेत. आज मी तुम्हाला सांगतो की ज्या आपल्या एरियामध्ये असतील, धुणंभांडी करणाऱ्या महिलाही असतील ना, तेही महिला दिनाच्या सगळ्यात मोठ्या शुभेच्छा देणाऱ्या महिला आहेत आपल्या.
बरोबर, अगदी बरोबर काका.
धन्यवाद काका, तुम्ही खूप छान अशी माहिती दिली महिलाबद्दल आणि महाशिवरात्रीबद्दल दोन शब्द काय सांग.
महाशिवरात्र म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक मोठी पर्वणी आहे की ज्या अंबरनाथमध्ये आपण राहतो तिथे असं बोललं जातं पांडवकालीन आपलं शिवमंदिर आहे, पण त्याला इतका मोठा ऐतिहासिक जो आपला वारसा लाभला आहे त्याला दैदिप्यमान सोहळा आपण केला, आपण सगळ्या ह्या जनतेने केला. अख्ख्या देशामध्ये जगामध्ये हे शिवमंदिर आता पोहोचलं कशामुळं, तर हे येणाऱ्या यात्रेकरूंमुळं. म्हणून मी सगळ्या यात्रेकरूंचे खरंच धन्यवाद देईन की आमच्या अंबरनाथला तुम्ही एक नवीन ओळख करून दिली.
ओके, धन्यवाद काका.
आणि या जत्रेची देखील खूप भारीच ओळख आहे मुंबईमध्ये आणि अंबरनाथला लाखोच्या संख्येने भाविक दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आलेली आहेत. आणि या ठिकाणी मम्मी आता झुमके घेण्यासाठी आलेली आहे बघा. आणि खूप छान छान असे झुमके सुद्धा आलेले आहेत अंबरनाथच्या जत्रेमध्ये. तुम्ही पण नक्की या आणि झुमके विकत घ्या. आणि आपल्या मम्मीच्या फेवरेट डॉल किचनसुद्धा येते बघा. आणि मी घेणार आहे मम्मीसाठी एखादी, बघू आता मम्मीला जी आवडेल ती मम्मीला मी घेऊन देणार आहे. ती कुठे ना कुठे पर्सला वगैरे लावत असते आणि तिला खूप आवडतात या सर्व गोष्टी. आणि मित्रांनो ब आणि मित्रांनो बरीच जत्रा फिरल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन झालेले आहे. आणि ते देखील एकदम अशा वॉल फ्रेम्समध्ये, मूर्तींमध्ये आणि बरेच वॉल फ्रेम्स गणपती बाप्पाचे मूर्ती वगैरे इथे अवेलेबल आहेत. आणि खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या बघायला मिळतात. ते बघा गणपती बाप्पाची मूर्ती बघा, केळ्याच्या पानामध्ये एक मूर्ती आहे. भरपूर असे अनेक अनेक मूर्ती आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पण आपल्या मूर्ती आहे ही बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आम्ही एक गेल्या वर्षी विकत सुद्धा घेतली होती. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघा आपल्याला पोळपाट आणि पाट वगैरे बघायला मिळते आहे. आणि मम्मी अजून खूप मागे आहे, मी एकटाच पुढे आलो शूटसाठी.
तर हे बघा इथे मम्मी शॉपिंग करते आणि अडीच तास झाले जवळजवळ आम्ही फिरून, तरी मम्मीची काही शॉपिंग संपत नाही इथे. आणि बघा जत्रा खूप भारी अशी मस्तच भरली आहे जत्रा अंबरनाथची.
नथ आहे, मंगळसूत्र आहे, छान छान आहे नेकलेस.
आणि बरंच काय काय शॉपिंग केली बघा, दोन पिशव्या ऑलरेडी झाल्या, अजून पिशव्या वाढण्याची सं-, शक्यता आहे. तर तर मित्रांनो आपल्या Devgadcha Raja परिवारातली काही सदस्य भेटलेले आहेत, तर बरं वाटलं तुम्हाला मिळून. नाव काय तुमचं आणि
गणेश, ईशान, साजन.
कुठून आलेत तुम्ही?
आम्ही वांगणीवर आले.
आणि वांगणीवरनं आलेत आपले भाऊ. तर कसं वाटले जत्रा फिरले, कसं वा-, काय घेतलं की नाही जत्रेमध्ये?
चांगला वाटला, एकदम मजेत.
आणि आणि दादाला सपोर्ट करा खूप सारा. लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओज बघताय ना आपले?
हा, बघतो, सगळं चांगला असतं तुमचा.
आपले व्हिडिओ बघताय ना तुम्ही पण? धन्यवाद धन्यवाद ओळख दाखवली त्यासाठी.
तर बोला हर हर महादेव. आणि पोचलो आपल्या प्रवेशद्वाराकडे, जे की मंदिराचा आंब्रेश्वर मंदिराचा प्रवेशद्वार आहे. तर या आता मंडळी थोड्याच वेळात आपण भोलेनाथांचं दर्शन घेणार आहोत. आणि त्याआधी मम्मी खेळणी वगैरे शॉपिंग करते बघा. इथे वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत, बंदूक वगैरे आहेत. आणि आपल्या चाळीत भरपूर अशी छोटी मुलं आहेत आणि बड्डे निमित्त त्यांना असं काही ना काहीतरी मम्मी गिफ्ट करत असते.
आणि मम्मीला इथे बाहुली सुद्धा आवडली आहे बघा. घेते मम्मी बाहुली?
साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे.
कैसे ये? साडेसातशे रुपये सांगतोय.
घेते?
छान आहे ना? हा घेते ना, कमी करून दिलं तर घेते. बघू, मस्त वाटतं ना पण.
हो.
कपाट आहे, फ्रीज आहे, शेगडी आहे, सगळं छोटा संसार भारी आहे. कैसा देंगे? सातशे बोलतोय.
आणि मित्रांनो दुपारी जवळजवळ पावणे दोन वाजले आहेत आणि गर्दी तर बघा प्रचंड वाढत चालली आहे. आणि या ठिकाणी लाईन पण खूप आहे आता शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी, म्हणजे आपल्या आंब्रेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर बघूया आता काय आपल्याला दर्शन मिळतंय नाही मिळतंय, पुढे जाऊन समजणार आहेत. आणि ह्या ठिकाणी आपल्याला देवाची गाय पाहायला मिळते बघा. ज्या गायीला चार पाय आणि एक पाय पाठीवर असतो तिला देवाची गाय असे म्हटले जाते.
तर हे बघा इथे आता मम्मी काहीतरी तवा घेते वाटतं. आणि ऊन खूप आहे त्यामुळे तर गोप्रो पण आपला थोडा स्लो चालतोय.
कढाई आहे, कढाई लोखंडाची कढाई आहे, कढाई आहे लोखंडाची.
अच्छा, कढई घेते काय?
चारशे साडेचारशे प्राइस.
आणि बऱ्याच कढई आहेत बघा.
तर पोचलो आता फायनली आंब्रेश्वर मंदिराच्या दर्शन रांगेकडे आणि इथूनच आता दर्शन रांग सुरुवात होणार आहे. तर या आता आपण पण जाऊया दर्शनासाठी.
तर मित्रांनो दर्शन वगैरे घेऊन आलोय आता बाहेर. आणि मंदिरात काही शूट वगैरे करायला परमिशन नव्हती, परवानगी नव्हती, सो आतमधलं काही शूट नाही करता आलं. पण आता बाहेर आलोय आणि परत प्रचंड गर्दी वाढली आता. आणि हे बघा मम्मी पण आहे आपल्यासोबत आणि मम्मीला ऊन लागते बघा. तर मम्मी कसं झालं दर्शन?
दर्शन छान झालं. आता ऊन खूप वाढलंय.
आणि तुम्हाला आधीचा मंदिराचा जर ब्लॉग बघायचा असेल तो पण मी एक आठवड्या आधी येऊन टाकलाय ब्लॉग, तो पण आपल्या चॅनलवर नक्की बघा. तो स्क्रीनवरती येत असेल, तुम्हाला दिसेल लिंकवरती.
सर्वच पॅरेंट्सला आपल्या devgadcharaja परिवाराकडनं विनंती आहे की लहान मुलांना घेऊन येत असाल तर त्यांचा हात बिलकुल सोडू नका, कारण गेम्स बघून लहान मुलं इकडे तिकडे भरपूर हरवत आहेत या ठिकाणी आणि खूप गर्दी असल्यामुळे त्यांना शोधताना खूप अडचणी येत आहेत.
तीनशे रुपये सांगते. कैसे देंगे? अढ़ाई सौ. सौ का तो डंडा ही आता है. हे बघा, इथे सगळ्या प्रकारची भांडी आहेत, तवई आहेत, कढई आहेत, लोखंडाची सगळी भांडी आहेत. मला ही कढई घ्यायची आहे, तीनशे रुपये सांगते मी. राजस्थान का लोखंड, राजस्थानचं लोखंड आहे बोलते. सौ में देंगे क्या? सौ का तो डंडा ही आता है.
तर बघते बऱ्याच वेळानंतर मम्मी शॉपिंगमधनं थोडी बाहेर आली आहे आणि तिला ताण लागली आहे म्हणून ती बाहेर आली आहे, नाहीतर ती काय थांबली नसती आज. आणि आज पूर्ण दिवसभर आपला अंबरनाथमध्येच जाणार आहे वाटतं. आणि झिरू पिते बघा.
या सगळ्यांनी झिरू पियाला. हा, मस्त वाटलं एकदम गार गार.
तर आता ड्रिंक्स ब्रेक वगैरे करून आलो आहे आम्ही पुढे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात ते पडदे आणि खूप सुंदर असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पडदे बघायला मिळतात डोअरला जे आपण यूज करत असतो घरामध्ये. आणि त्याचबरोबर फ्लोअर क्लीनर्ससुद्धा बघायला मिळत आहेत आणि डोअरमॅट्ससुद्धा बघायला मिळतात. हे बघा वेगवेगळे डोअरमॅट्स वगैरे आहेत, खूप सुंदर सुंदर असे डोअरमॅट्स, पडदे वगैरे बघायला मिळतात या ठिकाणी आपल्याला. आणि तुम्ही पण आपल्या घरातल्या छोट्या मंडळींना, छोट्या मुलांना घेऊन येत असाल तर इथे तुम्हाला भरपूर खर्च होणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी भरपूर असे गेम्स, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅम्पोलिन, त्याचबरोबर हेलिकॉप्टर राईड्स वगैरे भरपूर आहेत.
आपल्या Devgadcha Raja परिवारातील काही सदस्य मिळाले आहेत. तर काकी, कसं वाटलं अंबरनाथची जत्रा फिरून?
खूप छान वाटली जत्रा आणि आम्ही दरवर्षी येतो.
आणि तुम
आम्ही इथंच राहतो उल्हासनगरमध्ये.
अच्छा, तुमचं नाव काय काकी?
जयश्री विजय सपकाळ.
ओके.
काय काय शॉपिंग केली आहे तुम्ही जत्रेमध्ये?
शॉपिंग शॉपिंग आम्ही काहीच नाही केलं. दादू टॅटू दाखव.
हा यांचा बाबू आहे, प्रसाद खातोय, जत्रेमध्ये प्रसाद
ये टॅटू.
वा,
हा, हे टॅटू काढला.
वाटलाय.
खूप मस्त टॅटू वगैरे काढले बघा आज.
हे आमच्या दीदीनी मॉम डॅडचं चित्र काढलंय.
वाव.
आणि काय काय केलं शॉपिंग?
शॉपिंग काहीच नाही आम्हाला.
अजून काय नाही, आता करणार आहेत, करणार आहेत ते आता. हाय कर सर्वांना.
ओके.
हाय कर.
आणि आमचं चॅनल बघा, आमचा ब्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा,
चला बाय.
बाय.
तर मित्रांनो बरीच जत्रा फिरून आलो आहे आणि इथे आपल्याला आगळे वेगळे असे टॉयज बघायला मिळतात जे ऑटोमॅटिक डान्स करतात आणि ते बघायला खूप भारी वाटतं. आणि त्यांची प्राईस फक्त ट्वेंटी रुपीज आहे. तुम्ही पण येताय तर नक्की भेट द्या आणि घ्या. तर चला मग आपला आता लास्ट प्रसाद घ्यायचा बाकी होता आणि आंब्रेश्वर मंदिरात दर्शन वगैरे केल्यानंतर आता आपण प्रसाद वगैरे घेऊया आणि आपल्या घराकडे निघूया. तर ह्या आता मम्मी प्रसाद घेते. इथे आंबावडी, परत स्वीट्स तर मला एवढे जास्त आवडत नाहीत, पण मम्मी पप्पा आणि साई खातात, त्यामुळे मम्मी प्रसाद घेते. आणि प्रसादामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळतात. आपण मंदिराच्या रांगेतून बाहेर आलो दर्शन वगैरे घेऊन का समोरच आपल्याला हे स्टॉल्स भेटतील.
तर हे बघा इथे आता मम्मी काहीतरी तवा घेते वाटतं आणि ऊन खूप आहे त्यामुळे तर गोप्रो पण आपला थोडा स्लो चालतोय.
कढाई आहे, कढाई, लोखंडाची कढाई आहे, कढाई आहे लोखंडाची.
अच्छा, कढई घेते काय?
चारशे साडेचारशे प्राइस सांग.
आणि बऱ्याच कढई आहेत बघा.
त्या मित्रांनो, फायनली घरी आलो आणि झोपलेलो, जरा दोन तास आराम केला आणि नंतर व्लॉग एंड करायचाच राहिलेला. नंतर आठवलं मला की अंबरनाथच्या जत्रेमध्ये एवढी घाई झाली, ट्रेन येणार होती आमची भांडूप हॉल्ट फास्ट आणि नुसती ढकलाढकली, गर्दी, चेंगराचेंगरी, त्यामुळे कॅमेरा परत जो ठेवला बॅगेमध्ये, दुपारी जरा जास्त हिट झाला कॅमेरा आणि कॅमेरा जो बॅगेत ठेवला नंतर काढायलाच भेटला नाही, एवढी गर्दी होती. सो व्लॉग एंड करायचा राहिला. जर तुम्ही व्लॉग बघितला असेल, आवडला असेल तर नक्की आपल्या व्लॉगला लाईक, कमेंट्स आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, bye.